हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. <laughs> तर आम्ही झालो आहोत रेडी. इकडे बघा, लाडू किती छान दिसतंय बघा, हो ना? क्या हुआ बेटा? खुरपी दिख गया? दिखने दो, नहीं दिख रहा है खुरपी, कोई बात नहीं. तिची खुरपी बघू नका. खुरपी म्हणजे तिथे दोन दात पुढं आलेत ना, तिला लाज वाटते हो लेकराला. नाही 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 नाही, बहुत प्यारा है. देखिए ना, किती सुंदर दिसतीये. खुरपी भी नहीं दिख रहा है. हम्म? तर आम्ही झालो आहोत रेडी आणि आपण कुठे चाललो आहोत? कुठे चाललो आहोत? बोल ना. लंडन, लंडन. ॲक्च्युली काय झालं ना, माझी बहीण ना इथे लंडन ब्रिज आलेलं आहे, पिंपरीमध्ये पण आहे वाटतं, तिथे गेली होती फिरायला. तर ती मला म्हटली, अगं जा हिला घेऊन लाडूला, खूप छान आहे. तर म्हटलं चला आपण जाऊया, लाडूला पण फिरूया. हं? बात करो बेटा, कोई बात नहीं, सबको पता है, कोई बात नहीं बेटा. सबने आपको कल दिल भेजा है, आपने देखा ना? तुम्ही काल ती ती मला बोलली की दिल पाठवा मला, माझं घर आवडलं. तर तुम्ही सगळ्यांनी तिला दिल पाठवले. ती इतकी खुश झाली ना बघून, है ना लाडो? हम्म, कितने दिल आए आपको? बहुत दिल आहे. तिने सगळे कमेंटमध्ये तिला मी दाखवते, दिल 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 पाठवलं ना तुम्ही, ते सगळं तिने बघितलं. तिला इतका आनंद झाला ना <laughs> खूप. <laughs> तर अं, तर चला आता बघूया तिकडे कसं आहे काय आहे, मला काही माहिती नाही आहे. आम्ही चाललो आहोत. आम्हाला तर ते लोकेशन पण माहिती नाही. आम्ही एकाकडनं मागवलं यांनी, म्हणजे अं, बहिणीच्या मुलीकडनं, आणि त्याच्यावर अं, आपलं कॅब बुक करणार आणि जाणार. हं. किती खुश आहे बाई, फिरायचं म्हणलं का लय खुश. चला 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 चला.
जाने दे.
चलो अंदर.
पापा, चूड़ी कैसी लग रही है?
बेटा. बहुत प्यारी.
लाडो, कैसी लग रही है?
ब्यूटीफुल, करीना कपूर.
मम्मी मम्मी कैसी लग रही है?
मम्मी भी ठीक ठाक लग रही है.
नहीं, मम्मी ललिता पापा जैसे लग रही है.
हाय ललिता पवार. क्या आप भी हा इसको सपोर्ट करते?
अरे बाबू तो जी जी.
नखरा बघा नखरा. पर्स घेतल्याशिवाय तर बाहेर निघत नाही. बरेच दिवस झाले माझे लाँग व्हिडिओ नाही आलेले, त्याचे कारण पण मी तुम्हाला सांगते काय झालं आहे. आणि इकडे आम्ही निघालो आणि ना हा एक ते दीड तासाचा प्रवास होता आमचा, कारण माझं घर लांब आहे ना, तिकडे विमाननगरला राहते मी. तिकडनं इकडे येणं म्हणजे दीड दीड तासाचा प्रवास आहे कम्प्लिटली, दीड दोन तासाचा प्रवास. तर ही बघा, आम्ही पोहोचेपर्यंत ही झोपली पण आहे. पिंपरीला पोहोचेपर्यंत लाडू झोपली होती, मग उठली आहे आणि आता आम्ही पोहोचलो आहोत लंडनला. लंडन म्हणजे आहो पिंपरीमध्ये लंडन ब्रिज आला आहे. तर एवढं छान आहे ना बघा, मी हा शूट केला आहे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी. इतका छान आहे ना, आतमध्ये एंट्री केल्यावर आतमध्ये बघा. आणि इथे तुम्हाला जायचं असेल मग तुम्ही एकदा नक्की जा. पुण्यात जर तुम्ही राहत असाल तर एकदा नक्की जा. तर इथे बघा, हे आत मी बाहेरचा शूटच घेतला नाही, म्हणजे घेतला होता पण तो कु-, कसं काय मिस झाला काय माहिती. याच्या बाहेर अजून खूप छान होतं एंट्रीला, मग हे आतमध्ये आल्यावर होतं. तर इथे सगळेजणं फक्त व्हिडिओ आणि फोटो घ्यायला आले होते सगळेजणं. बघा प्रत्येक ठिकाणी व्हिडिओ आणि फोटो चालू आहे सगळ्यांचा. एवढं छान आहे ना हे. तुम्ही पुण्यात राहत असाल ना तर एकदा नक्की नक्की भेट द्या, जाऊन फिरून या. म्हणजे हा मेळा आलेला आहे, सा याच्या पलीकडे गेला का तिकडे मेळा लागलेला आहे, पण त्याची मेळाची एंट्री त्यांनी अशी दाखवलेली आहे, इतकी छान. तर मग इथं मग नवऱ्याला म्हटलं घ्या चला आमचे फोटो. माझ्या नवऱ्याने पण लय फोटो काढले. आणि इकडे बघा ही लाडू म्हणती पप्पांना, पप्पा मी पोज देते तुम्ही फोटो घ्या. तिचा बाप फोटो घेतोय तिचे. ही बघा, ही बघा. <laughs> मी तिकडं होती, मी आले आणि मला इतकं हसायला आलं ना लाडूला बघून. म्हटलं बाई इकडं बाप फोटो घेतोय आणि ती <laughs> पोज देतीये. तिला पण किती हौस बघा ना, आपण एवढं भारी ठिकाणी आलोय आणि इथं सगळे फोटो घ्यायचं कसं कळतं ना. मग म्हणलं आता आपण कशाला मागं राहायचं, ओ घ्यावं म्हटलं माझे पण फोटो, मी जरा <laughs> बटरफ्लाय बनते. तर मग माझाही फोटो घेतला नवऱ्याने माझ्या. आता मी घेतला म्हटलं लाडू तर गप्प बसणार नाही. हे बघा इकडं <laughs> तिला लगेच खुन्नस लागली, आईने इथं फोटो घेतला, मला पण घ्यायचा. म्हटलं घे बाई आता तू. मग तिने इथं फोटो घेतला आहे लाडूनी. मग त्याच्यानंतर याच्या पुढे गेलो ना, याच्या पुढे आणखीन एक हॉल आहे हा. या हॉलमध्ये पण इतकं भारी होतं ना, खूप मोठा हॉल होता. तर बघा लाडूची मस्ती बघा इथे.
देखिए ना, वाव.
वाह,
हाँ जाओ मिकी माउस के पास जाओ.
वहाँ पे खड़ी हो जाओ. हाँ उसके, हाँ, वाह, वेरी गुड.
<laughs>
उसके कान के साथ लो ना, नीचे करो थोड़ा सा ऐसे. हाँ, अब लो.
मैं वीडियो ले रही हूँ. वाव,
अब मैं लाडू के बगल में खड़ा हूँ.
सुने ना,
क्या बताइए, ये मैजिक है, अरे बबल है.
अरे इधर देखो, इकडे बघा आमची शॉपिंग. इथे बघा. <laughs> हिच्या पप्पांना म्हणलं हिला देऊ नका, तरी पण दिलं, ऐकत नाही. मी पापडचं बिल करायला गेले आणि त्यांनी दिलं. बघा बघा,
हाँ.
ये बहुत प्यारा है जी. लाडो देखिए इधर.
इथे मग आम्ही लाडूसाठी थोडी शॉपिंग केली आहे आणि ना फक्त आहे ना पन्नास पन्नास रुपयाला हे चष्मा होते पोरींचे, इतके छान वाटले ना त्यांना म्हटलं घ्या दोन घ्या म्हटलं वेगवेगळ्या प्रकारचे, मग दोन घेतले आहे. आणि याच्या पुढे काही नाही, हा सगळा मेळा होता, मग तिथे लाडू खेळली आहे. आणि आता पुढे मी तुमच्याशी खूप साऱ्या गप्पा मारणार आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला राहा. मग याच्या पुढे ती विमानात बसली. आता तिचं कसं आहे, आली म्हटल्यावर तिला सगळीकडे बसायचं असतं. असू द्या, लहान आहे लेकरू नाही का, लहानपणी ती सगळे तिचे मी व्हिडिओ बनवते, मोठी झाली का म्हणून बापरे माझी मम्मी मला कुठं कुठं घेऊन गेली होती, किती छान छान माझे व्हिडिओ आहे, हो की नाही. आणि अहो इथे तुम्हाला सांगते असला आवाज होता ना इथे, हा इथे आतमध्ये काय बाई थ्री डी मूवी असती. नवऱ्याला म्हटलं अहो नको लाडू घाबरल, पण माझा नवरा काय ऐकणार आहे का, तिकीट घेतले आणि चष्मा घातला आम्हाला आणि चला म्हणे आतमध्ये, आता तुम्ही आवाज ऐका.
का डेरा.
जेवढा आवाज बाहेर येत होता ना तसं आतमध्ये घाबरण्यासारखं काहीच नव्हतं. मी इतकी घाबरली होती. तर आतमध्ये गेल्यावर खूप छोटी स्क्रीन होती, त्याच्यामुळे काहीच वाटलं नाही. मग बघितलं आणि मग काय राहा आता व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर मग लाडो प्रत्येक याच्यामध्ये बसली आहे, विमानात बसली, गाडीमध्ये बसली, सगळे छोटे छोटे पाळणे असतात ना त्यामध्ये लाडूला आम्ही बसवलं होतं. मग लाडूने खूप एन्जॉय केला आहे. आणि मग किती साडेनऊ वाजले होते आम्हाला इथेच. तर इकडे बघा खूप एन्जॉय केला लाडूने आज. आणि आता आम्ही निघालो घरी. तर आता वाजले आहे रात्रीचे साडेनऊ आणि आता आम्ही निघालो आहोत घरी. घरी आलो, तुम्हाला मी दाखवते. याच्यामध्ये फक्त मी पापड घेतले आहे, बाकी सगळी शॉपिंग माझ्या नवऱ्याने केली आहे. बघा.
मैजिक बुक है, इसमें वन टू थ्री लिखेगी, कोई भी बच्चा मिल जाएगा।
अरे वाह, देखो
हम्म
वाह वाह, क्या है? What is it? No.
Coffee मांग लिया आपने, ये
हम्म ऑफिस लेके जाने के लिए।
Coffee ना?
क्या कॉफ़ी बना के?
ऑफिस ऑफिस में मशीन रहता है यार हम लोगों का, कप नहीं है मेरे पास। ये कॉफी वॉफी लेके इंसान रखता है
ए, ए,
लाडो का बोतल।
अरे ये था ना घर में बॉटल,
उसका पाइप नहीं है ना था अपने पास। ये वहाँ कितने में दिया मालूम है?
कितने में?
ऑनलाइन पाँच सौ का, ये सौ रुपये में दिया।
हाँ अच्छा ये,
तो सौ रुपये में क्या चाहिए आपको?
Mm.
और एक एक वो अपने लिए बोतल लिया व्हाइट वाला पचास रुपये में। देखो इतना अच्छा बोतल सोडा का, अपने डेस्क पर रखने के लिए। देखो
हाँ टेस्ट के रख वही छोड़ के आएंगे आप।
कितना अच्छा है पानी पीने के लिए, छोटा सा स्मार्ट।
हाँ लेकिन ये रहेगा थोड़ी, आप कब छोड़ा आए तो वहाँ पे देखो।
लाडो का चश्मा।
वा.
तिथे ना एक पापडचं शॉप होतं, तिथून मी हे पापड घेतले. ते तळून त्यांनी खायला दे खायला दिले. मग समजलं आम्हाला कसे आहेत. इतके छान आहे ना हे पापड सगळे.
आहे का व्हिडिओमध्ये? आहे ना? जाऊ नका, खुशखबरी सांगायची आहे. <laughs> थंबनेल बघितलं असेलच. तर तुम्ही हे बघितलं का लंडन ब्रिज? खूप छान आहे. आणि तुम्ही जर पुण्यात राहत असाल तर एकदा नक्की जावा, भेट तिथे भेट द्या. आणि तिथे कसं जायचं ना, गुगलला तुम्ही लंडन ब्रिज आणि पिंपरी असं जर टाकलं ना तर ते येणार, लोकेशन तुम्हाला भेटून जाणार. तुम्ही जावा, खूप खूप छान आहे, खरं सांगते, मस्त आहे. आम्ही खूप एन्जॉय केला. आणि तिथे जेवढी पण लो लोक येत होते ना सगळे व्हिडिओ आणि सेल्फी. आणि मी ना तिथे एक रील बनवली, पण ती रील ना मी यूट्यूबला नाही टाकली, मी ती इन्स्टाला टाकली आहे. ठीक आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी इन्स्टाबद्दल तुम्हाला मी सांगितलेलं आहे. इन्स्टा I D मी इकडं अलीकडं दोन महिन्यापूर्वी मी माझी ती पब्लिक केली. आणि तुम्हाला सांगते, माझे व्हिडिओ सगळ्या सगळ्या लोकांना एवढी आवडली ना, सगळ्यांनी मला फॉलो केलं आहे. आणि आत्ता माझे पस्तीस हजार फॉलोअर्स झाले, यूट्यूबपेक्षा पण जास्त. <laughs> तर पस्तीस हजार फॉलोअर्स झाले आहे. आणि मी ना लवकरच सेलिब्रेशन करणार आहे आणि त्याचा व्हिडिओ येणार आहे इन्स्टाला. तर तुम्हाला जर माझी इन्स्टा I D भेटली नसेल तर या व्हिडिओच्या खाली मोर आहे ना, मोर, त्या मोरवर क्लिक करा, तुम्हाला तिथे लिंक आहे माझ्या इन्स्टाची, त्याच्यावर क्लिक करा, तुम्हाला माझा इन्स्टा I D भेटेल. आणि I D भेटल्यावर मला एक कमेंट टाका, ताई मी आले बरं का इन्स्टाला, <laughs> ताई मी यूट्यूबवरनं आले हा इन्स्टाला. मला तिथे एखाद्या व्हिडिओला, लेटेस्टच्या व्हिडिओला कमेंट टाका की ताई मी आले, नाही तर मला मेसेज करा इन्स्टाला की ताई मी आले आहे इन्स्टाला. ठीक आहे, यूट्यूबवरनं आली आहे म्हणजे माझ्या लक्षात येईल, अरे माझ्या यूट्यूबची सबस्क्रायबर आले आहे. आणि तिथे आल्यावर इन्स्टाला माझ्या प्रत्येक व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला वाटतं ना आपली I D मोठी व्हावा, तर जे माझ्यावर खरं मनापासून प्रेम करताना त्यांनी सगळ्यांनी मला इन्स्टाला प्रत्येक व्हिडिओला माझ्या लाईक करत चला. ठीक आहे, कमेंट नाही केली तरी चालेल, पण लाईक करा असं. तर सेलिब्रेशनसाठी माझा असा प्लॅन चालला आहे की साहिलला, विराजला, आईला त्यांना पण बोलवून घेणार आहे मी. तर आपलं करणार आहे घरातल्या घरात. आणि आता पस्तीस हजार आहे, तुम्ही सगळेजण जावा, फॉलो करा, लवकरच आपले पन्नास हजार पण होतील <laughs> आणि लवकरच आपले हंड्रेड के पण होतील. आणि आज मी कसं ना इकडे यूट्यूबला नाही टाकलं ना व्हिडिओ, तर मी इन्स्टाला व्हिडिओ टाकत असते, त्यासाठी तुम्ही जावा आणि मला मेसेज करा की ताई मी आले आहे. <laughs> ठीक आहे. लाडू झोपली आहे आणि लाडूचे डोळे आता थोडं सध्या बरे आहेत, औषध वगैरे दिलं आहे डॉक्टरने, तर डोळे बरे आहेत. थोडंसं करते ते असं ब्लिंक करते डोळे थोडंसं, जास्त नाही करत. आणि आता बघूया, साहिल विराज पण येणारच आहे ना सेलिब्रेशनला. <laughs> खूप छान वाटतंय नाही का? एक इन्स्टा फॅमिली पण झाली ना तर एक आनंद एकदम छान वाटतंय मला. आणि तुम्ही तर आहातच माझ्यासोबत, हो की नाही? <laughs> तुम्ही सर्वांनी तुम्हाला सांगते, परवाच्या माझ्या व्हिडिओला लाडो तुम्हाला बोलली की दिल भेज दीजिए. एवढे सगळ्यांनी दिल पाठवले ना, मी लाडोला कमेंट काढल्या. लाडो म्हटलं अगं बघ ना सगळ्यांनी किती तुला दिल पाठवले. ती इतकी खुश झाली. ते कसं नाही लाल लाल कलरचं दिल दिसतंय ना कमेंटमध्ये, आणि ते खूप सारे दिसत आहे. असं स्क्रोल केलं ना खूप सारे दिसतात. ते तिला एवढा आनंद झाला, ती एवढी हसली एवढी हसली ना, सारखे म्हणते मम्मी कॅमेरा ऑन करो, मम्मी कॅमेरा ऑन करो, मैं व्हिडिओ बनाऊंगी, मम्मी मैं मुझे खाना सिखाओ, मैं व्हिडिओ बनाऊंगी. तिला एवढं येड लागलं व्हिडिओचं लाडोला, बापरे बापरे बापरे. तिचे ते कमेंट बघून आहे ना माझी पोरगी <laughs> खरं लई मोठी यूट्यूबर बनणार आहे माझी पोरगी, खरं सांगते. <laughs> काही दिवसांनी माझे ब्लॉग माझे लाडूच बनवणार, सगळं लाडूच हँडल करणार काही दिवसांनी. पण नाही, शाळा महत्त्वाची आहे. पहिले शाळा, नंतर चॅनल. मला जर असं करायचं असतं तर मी माझ्या विराजलाही ठेवून घेतलं असतं, नाही व्हिडिओ बनवू नाही. शाळा महत्त्वाची. यूट्यूबचं काय होतं, यूट्यूब आज आहे उद्या नाही. शिक्षण हे नेहमी आपल्यासोबत राहणार. आपलं एक टॅलेंट असतं ना, ते नेहमी आपल्यासोबत राहतं. त्याच्यामुळे शिक्षण हे जरुरी आहे. शिक्षण करून जॉब करणं मुलांना हे जरुरी आहे. माझे मिस्टर काय म्हणतात तुम्हाला एक, माझ्या मिस्टरांनी मला एक शिकवण दिलेली आहे, तुम्हाला मी सांगते. माझे मिस्टर म्हणतात मुलगी असते ना मुलगी, मुलीकडे दोन ऑप्शन असतात. कसं आहे ना, मुलगी एक तर आईबापाच्या घरी श्रीमंती असती, नाहीतर आईबापाच्या घरी जर गरिबी असेल तर मुलीला आपण सेकंड ऑप्शन नवरा आपण तिला चांगलं घरातलं तिला भेटू शकतो मुलीला. पण मुलाकडं काही ऑप्शन नाही. माझे मिस्टर म्हणतात मुलाला शिक्षण घेऊन जॉब करणं गरजेचंच आहे. कारण की मुलगी बसून खा, आता मी का ना आहे घरात बसून आहे, पण त्यांना तर कमवणं भागच आहे ना. त्याच्यामुळे तुझ्या मुलांना सांग, तुम्हाला नोकरी करणं, शिक्षण घेणं हे खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे मुलींकडे दोन ऑप्शन आहे, पण मुलाकडे एकच ऑप्शन आहे. हे माझ्या नवऱ्याचं मला शिकवण आणि ते मला एवढं पटतं ना माझ्या नवऱ्याचं बोलणं. माझे मिस्टर ना खूप अशा गोष्टींना खूप समजून सांगतात, त्यांना खूप नॉलेज आहे आणि खूप असं ते पटतं पण आपल्याला. ते बोलतात ना, तर ते जर व्हिडिओमध्ये कधी आले ना, तुम्ही बघशाल ना, ते म्हणजे एवढं छान सांगतात ना की ते खरंच ती गोष्ट आहे. तर मला म्हणतात ते तुलाही बोलती. मला आज सकाळीच बडबड केली, म्हणे अगं तू किती बोलती. <laughs> म्हणजे मला फोन आला ना, तर आता माझी आई आहे किंवा कोणाचा ऑदर फोन आहे, नाही बोलायचं म्हणे, थोडंच बोलायचं, हां ठीक आहे असं नाही का, नॉर्मल राहा ना. मला म्हणतो कशाला एवढं बघ बघ बघ. <laughs> म्हटलं अहो मला सवय आहे बोलायची, मी बोलते माझं. आणि म्हणतात ना, बोलणाऱ्या माणसाच्या मनामध्ये ना काही नसतं, त्याचं मन लई साफ असतं. जो जास्ती बोलतो ना त्याचं मन साफ असतं, हे लक्षात ठेवा. आणि जो गपगुमाने असतो ना तो लई डेंजर असतं. <laughs> खरं ही गोष्ट. तर असू द्या, आता इथंच किती मी बडबड केली, आठ मिनटं आले मी बघ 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 करते.
काय ना, मी म्हणजे तुम्हाला मी दिसते, ठीक आहे, तुम्हाला मी दिसते, मला तुम्ही दिसत नाही, पण तुम्ही मला कमेंट करतात ना, आणि मग त्याच्यावरून असं वाटतं की तुम्ही सगळे समोर बसला तर मी तुमच्याशी गप्पा मारते आहे असं वाटतं मला. मी तुमच्याशी तुमच्याशीच एवढा गप्पा मारते, त्या व्यतिरिक्त मी फक्त माझ्या आईसोबत बोलते मी जास्त करून नाही का, आणि माझ्या मोठ्या बहिणीसंग मी बोलत असते. माझी मोठी बहीण पण मला गाईड करत असते काही काही गोष्टी, तर तिच्यासंग मी बोलते आणि माझ्या आईसोबत मी जास्त बोलते, बाकी मी कुणाशीच बोलत नाही. काल माझ्या सासूचा फोन आला होता, काय ना मी त्यांना काही जास्त फोन नाही करत, कारण मला माझ्या सासूसंग, माझी सासू ना खूप शिकलेली आहे. आता मी तुम्हाला खरं ते सांगते हा. बघा तुम्ही ऐका आता माझ्या मनातलं. <laughs> मी कमी शिकलेली आहे, कमी काही बारावी शिकलेली आहे, पण माझा स्वभाव ना असा बोलका स्वभाव आहे माझा, आणि मी पटापटा आहे ते मनामध्ये मी बोलून टाकते. पण माझ्या सासूचा स्वभाव कसा आहे ना, ती शिकलेली आहे, खूप मोजकं बोलणार, आणि मी काय आहे ना बडबडबड करते, आणि एखादा शब्द जर चुकून माझ्या तोंडातनं निघाला मग ते शब्द पकडतात, त्याच्यामुळं मी ना फोनच करत नाही. बाई आपल्या तोंडातनं काही पण निघतं, त्याच्यामुळं नकोच. तर मला काल म्हणली, तू तर फोनच करत नाही, हां तू तर असंच. माझ्या नवरा पण ऐकत होता, त्यांच्याच फोनवर मी बोलले, स्पीकर ऑन होता. फोनच करत नाही असं तसं, तुझ्या आईला कशी दहा वेळा फोन करते. आता माझ्या आई आणि मी आम्ही एकसारख्या. <laughs> बरोबर, आई आणि पोरगी एकसारख्या बोलणार आहे. <laughs> म्हणजे तुमच्याशी गप्पा मारते आणि मनातलं सांगते, पण ते थोडंसं वेगळं पडतं ना, हो की नाही. माझा नवरा आला, थांबा थांबा थांबा, पाणी पित आहे, पाणी किचनमध्ये आले, किचनमध्ये थांबा, नाही तर म्हणन नाही तर म्हणन काय बोलती माझ्या आईबद्दल. तर असो काही नाही, मग जाऊन या लंडन ब्रिजला, पिंपरीला जाऊन या, फिरून या, खूप मस्त आहे, ठीक आहे ना. आणि फोटो घ्या, सेल्फी घ्या आणि मला पाठवा कोण कोण गेलं तिकडे, ठीक आहे ना. क्या जी चले गए?
क्या हुआ?
लंदन ब्रिज कितना अच्छा था, मैं इन लोग को बोल रही हूँ लंदन ब्रिज जाके आओ, है ना.
हम्म हम्म।
चला त्यांची ऑफिसची मीटिंग चालू आहे ना, गेले तर ठीक आहे, असो. येऊ का मग, का अजून गप्पा मारू? जाऊ दे, सासूबद्दल सासूच्या चुकल्यानंतर सासूच्या चुगल्या दुसऱ्या व्हिडिओत करू, जाऊ का? Bye bye.